सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. छान अशी माझी देवपूजा झालेली आहे आणि सकाळी सकाळी आता हे कपडे धुवून घेतले. सकाळी कपडे धुवून टाकले म्हणजे दिवसाचं काम झाल्यासारखं वाटतं आणि कपडे राहिले म्हणजे खूप काम राहिले असं वाटतं. आणि काल पाऊसही झालेला आहे आणि संध्याकाळी 4पासूनच आहे ना वारं सुटतंय आणि त्याच्यामुळं मग हे आता हे कपडे धुवून टाकलेले आहेत. काल आमच्याकडं आठवडी बाजार होता आणि बाजारातून भाज्या आणलेल्या आहेत. गावाकडं भाज्या स्वस्तच असतात पण उन्हाळ्यामुळे थोड्याशा महाग होतात. पण काल पाऊस झाला त्याच्यामुळं भाज्या स्वस्त होत्या एकदम आणि सगळ्याच भाज्या आणलेल्या आहेत. पालेभाज्याही भरपूर आणलेल्या आहेत आणि शेवग्याच्या शेंगा घरी असतानाही शेवग्याच्या शेंगाही आणलेल्या आहेत. पालेभाज्यांवरती पाणी मारलेलं असतं त्याच्यामुळे त्या निवडून नाही ठेवल्या तर नासून जातात. त्याच्यामुळे मी आता ह्या सगळ्या पालेभाज्या आधी पहिल्यांदा भरून ठेवते आणि दुपारी सगळी कामं आवरली की भाज्या ह्या निवडून ठेवायच्या आहेत. आणि मी आता ह्या सगळ्या भाज्या भरून घेतलेल्या आहेत. पालेभाज्यांमध्ये मेथी, शेपू आणि करडई आणलेली आहे आणि पालेभाज्या आहे ना उपटल्यानंतर आहे ना पहिल्यांदा धुतात, त्याच्यामुळे ना पालेभाज्या लवकर संपवाव्या लागतात कारण त्या ओल्या असल्यामुळे ना लवकर खराब होतात. कांदे बटाटे बाहेर ठेवून बाकीच्या आता सगळ्या भाज्या मी ह्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि फ्रीजमध्ये भाज्या मग आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसात चांगल्या राहतात कारण बाहेर भाजी राहिली की खराब होऊन जाते आणि सुकूनही जाते. फ्रीजमध्ये भाज्या फ्रेश राहतात, त्याच्यामुळे आता मी ह्या सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. आज मेथीची भाजी बनवायची आहे आणि त्यासाठी आता मी पहिल्यांदा ही मेथीची भाजी निवडून घ्यायला लागली आहे कारण ताजी असतानाच मेथीची भाजी पटकन निवडली जाते. मेथी माझी निवडून झाली आहे आणि जी काही देठ आहे ते गायांना टाकायला आली आहे. गावाकडं कुठलीही गोष्ट वाया जात नाही, जनावरं दारामध्ये असतात त्याच्यामुळे लगेच ही देठं लगेच खातात. त्याच्यामुळे मी आता ही देठं गायांना टाकली आहे. आणि आता ही मेथीची भाजी पाण्यामध्ये टाकली होती ती आता पाण्यातून बाहेर काढली आहे. मेथीलाही माती वगैरे चिकटलेली असते त्याच्यामुळे ती आता धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आणि मेथीची भाजी बनवण्यासाठी मी तयारी केली आहे, म्हणजे हिरव्या मिरचीचे तुकडे, लसूण आणि कांदाही चिरून घेतलेला आहे. मेथीची भाजी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करूनही बनवतात, तसेच लाल तिखट टाकूनही करतात. पण मी हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत आणि आता गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल ओतलेले आहे आणि पहिल्यांदा तेलामध्ये मी आता कांदा टाकलेला आहे. आणि कांदा इकडं भाजतोय तोपर्यंत मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे.
मेथीची भाजी चिरली म्हणजे कांदा, लसूण आणि मसाला बाकीचाही सगळीकडे लागला जातो आणि त्यामुळं भाजी चांगली चविष्ट लागते, त्याच्यामुळं मी ही चिरून घेतलेली आहे. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकले हिरव्या मिरचीचे तुकडे आणि लसणाचे तुकडे. भाजीमध्ये लसूण जितका जास्त घालाल तितकी भाजी छान होते, त्याच्यामुळे मी भरपूर लसूण घातलेलं आहे. कांदा, लसूण आणि हिरव्या मिरचीचे तुकडे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये वरतून मेथी टाकलेली आहे आणि मेथी छान अशी हलवून घेतलेली आहे. मेथीच्या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, मटकीची डाळ कुठलीही डाळ टाकली तरी चालते, पण मी मटकीची डाळ टाकलेली आहे. आणि कच्चा शेंगदाण्याचा कूट, अर्धी वाटी कच्चा शेंगदाण्याचा कूटही टाकलेला आहे. भाजीमध्ये कच्चा शेंगदाण्याचा कूटही एकदम छान लागतो, त्याच्यामुळं मी ह्या मेथीच्या भाजीमध्ये कच्चा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून आहे ना मेथी अशी मेथीला पाणी सुटतं, त्या पाण्यावरती मेथी अशी छान अशी शिजू दिली. आणि मेथीची भाजी कोवळी असेल तर लगेच शिजते. पालेभाज्या या शक्यतो झाकूनच शिजवल्या जातात, त्याच्यामुळे ह्या मेथीच्या भाजीवर मी हे झाकण ठेवलेले. आणि जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी कैरीचं लोणचं बनवायचं आहे, त्यासाठी मी आहे ना ही कैरी आणायला आली आहे. आणि ज्या झाडावरची मोठी कैरी आहे ती आता मी ही तोडलेली आहे. कैरीला चीक आहे, त्याच्यामुळे ही कैरी मी धुवून घेतलेली आहे. कैरीचा चीक जर अंगाला लागला तर जखमही होते त्या जागेवरती, त्याच्यामुळे ही कैरी आता मी धुवून घेतलेली आहे. आणि हा कैरीचा देठ काढून घेतलेला आहे. कैरी थोडी घट्ट आहे त्यामुळं कापताना ताप होतोय आणि मी आता ही कैरी अशी कापून घेतलेली आहे. जेवताना तोंडी लावायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्या अशा ह्या फोडीच करायच्या आहेत, त्याच्यामुळे ह्या कैरीच्या मी ह्या फोडी केलेल्या आहेत. आणि ह्या फोडींवरती ना मी सेंधव मीठ टाकलेले आणि हळद टाकलेली आहे. आणि त्याच्यावरती थोडासा गूळ आहे ना असा खिसून घेतलेला आहे. कैरीमध्ये कैरी आंबट आहे त्याच्यामुळं गूळ खिसून घेतलेला आहे. मी कैरीचा एक तुकडा खाऊन बघितला होता तर मला ती आंबट लागली, त्याच्यामुळं हा गूळ मी खिसून घेतलेला आहे. आणि वरून आहे ना जिरी मोहरी आणि तेलाची अशी फोडणी दिलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसात जेवण करताना तोंडी लावण्यासाठी असं कैरीचं लोणचं अगदी साध्या सिंपल पद्धतीने खायला सगळ्यांनाच आवडतं आणि त्याच्यामुळं मी हे कैरीचं लोणचं बनवलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ आवडत असतील तर शेअरही नक्की करा.